हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग आहे आणि तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभारी. मानेनच पुढे एकदा आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा तुमचे आभारी. मी दोडका जो आहे तो कट करत आहे. तुमच्या दादाला भाजी आणायला सांगितलेलं, दोनच घेऊन आलेले होते. एक आधी केलेली होती, एक संध्याकाळी म्हणलं करावं, सॉरी सकाळी. त्याच्यासाठी दोडका चिरून वगैरे घेतलेला आहे. साधा सिंपल दोडका बनवत आहे. सोबतच वरण भात जे आहे, आजीला सगळ्यात प्रिय जर म्हणलं तर वरण आणि भात. तिचं लहानपण जे आहे ते मुंबईमध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळं ना तिला वरण भात जे आहे ते फार आवडतं. भात पण आवडतो, पण सध्या शुगरमुळं ना आम्ही फार कमी प्रमाणात देतो. आणि पुन्हा एक हे नको, जसं गेल्याच्या गेल्या वर्षीच्या गौरी गणपतीला तिला भयंकर त्रास झालेला होता ना, तेव्हापासून एक डोक्यात ठरलं की हिला आता ना भात वगैरे इकडं आलेले आहे, गोड पण एकदम कमी प्रमाणात देते. मी देते नाही असं नाही आहे, पण ते शुगर जे आहे ते आपल्याला कंट्रोलमध्ये ठेवायचे आहे. काल कमेंट होते की ताई तू ना आजीला म्हणजे कानातली मशीन वगैरे दे, सगळं आहे काढून फेकून देते, कारण काय होतं ना कधी कधी त्याचा आवाज जास्त पण सहन होत नाही त्यांना. आणि मग तिनं काय केलेलं आहे ते काढून टाकलेलं आहे, त्यामुळं मशीन वगैरे असून पण काही उपयोग नाही. असं सगळ्यांचं सगळं चालू होतं. पण आरूला आज काय झालेलं काय माहीत, नुसता लोळतच होता. म्हणजे जिथून उठवेल ना तिकडं जायचं. समजा आता वरनं खाली बोलवला तर लोळायचंच, खालनं वर लोळायचंच. Thank you. <laughs> आम्ही भांडलोय. चिव कधी कुठल्या जुन्या आठवणी ज्या आहेत ना त्या शेअर करत होते आणि या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत होते, पण प्रॉब्लेम एक की आपली चिमणी चिमणी जी असते ना ते आवाज करते आणि त्याच्यामध्ये ना बोललेलं जे काय आहे ते ऐकू येत नाही. चिमणीबद्दल खूप कमेंट आहेत, मी एकदा दिलेले पण उत्तर आहेत, पण आता बऱ्याच ताईंचे अजून कमेंट आहेत, तर हो त्यांच्यासाठी मी जरूर उत्तरं तुम्हाला देईन. एखादा व्हिडिओ जो आहे ना जेव्हा माझी किचन टूर करेन त्यावेळेला बऱ्यापैकी तुमची काय काय असतील ना ती उत्तरं मी देईन. काय असेल तरी पण कमेंट करा, स्क्रीनशॉट काढून ठेवते, म्हणजे कसं त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देता येईल. रेग्युलरप्रमाणे आपल्याला जो दोडका असू दे काही असू दे सगळं तेलामध्ये परतवून घ्यायचं असतं. मी यांना थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवत आहे. म्हणजे बघा बरेच जण यांना पाण्यात मसाले मिक्स करून वापरतात, त्याचा पण रिझल्ट मी सांगेन. करणारे करतात भरपूर सारे जण, जेवढे जेवढे तुम्ही मसाले वापरता ना ते अशा पद्धतीनं त्याचं एक पेस्ट बनवली जाते. कारण असं म्हणलं जातं की तेलामध्ये मसाले जळतात. आता एका ताईची कमेंट आली म्हणून मी करत आहे, पण खरं सांगते हा जो पर्याय आहे ना मला तरी नाही बरं वाटला. आता करणाऱ्यांना ठीक वाटतो, कारण का ज्यांना जे सोपं पडतं ते ते करतात. याने ना पूर्ण स्वयंपाक जो आहे म्हणजे भाजी जी आहे ना ती फिकी होते. हा माझा अनुभव आहे.
जे करतात त्यांना मी म्हणणार नाही आहे की बाबा त्यांचं ते पद्धत चुकीची आहे वगैरे, पण माझ्या दृष्टिकोनातून जर बघायला गेलं ना तर पूर्ण जेवण जे आहे ते फिकच दिसतंय. म्हणजे त्याला कुठेही काही असं दिसत नाही. सगळे मसाले घातले, सगळं घातलेलं आहे, पण ना तरी सुटते ना तेल सुटतं. कदाचित असू शकतं माझ्या करण्यामध्ये फॉल्ट वगैरे, कारण ज्याला त्याला माहीत असतं ते करू शकतात त्या पद्धतीनं. पाणी घातलेलं आहे म्हटलं आता पाणी घातल्यानंतर ते थोडंफार सुटेल तेल, पण कशाचं काय तेल सुटायला नाव घेईना. आणि ज्यावेळेला मी असेच मसाले सगळे घालते, पेस्ट वगैरे करून सगळं वापरते आणि थोडंसं पाणी घालते, तर तुम्ही बघताय तेल बऱ्यापैकी सुटतं. काही मसाले जे असतात ना ते फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे असतात, कारण का जेणेकरून त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नको वगैरे. जसं काळा मसाल्याचा एखादा डबा कोपऱ्याला आपण सारून द्यायचा, पण माझ्या फ्रीजमध्ये सध्या एवढी जागा कमी झालेली आहे ना की एक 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 वस्तू जर बसवायची म्हटलं तर शक्यच होत नाही आहे. माझा प्लॅन आहे फ्रीजबद्दल, पण काय करावं ते कळेना, कुठला ब्रँड असावा, कुठलं काय असावं काय नाही, कारण याचं ना कूलिंग कमी झालेलं आहे पूर्णपणे आणि नुसता बर्फ साठायला लागलेला आहे. याला मेंटेनन्स काहीही निघालेला नाही आहे, सगळीकडनं बरोबर आहे, सगळीकडनं चांगलं आहे, फक्त कूलिंग जे आहे एकदम कमी प्रमाणात देत आहे. एक बाटली समजा तुम्ही ठेवली तर अखंड रात्रभर जेव्हा म्हणजे ठेवावी तेव्हा त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बर्फ होतो. आणि बाकी खालच्या भाज्या ज्या आहेत ना तर असं एकदम अशा फ्रेश राही नाहीत, भाज्या ज्या आहेत ना सुकल्यागत होतात, त्यामुळे मी भाज्या पण जास्त स्टोरेज करीना, ते तेवढ्यासाठीच करेना. तर जर आम्हाला घ्यायचा म्हटलं फ्रीज तर ताईनं थोडंसं तुम्ही आयडिया द्या की कसला असावा, डबल डोअर असावा नसावा, म्हणजे थोडंसं सल्ला द्या तुमचा, कारण तुम्ही चांगलंच सांगता आमच्यासाठी, म्हणून मी तुम्हाला विचारते. तर काय म्हणसाल, तुमच्या बहिणीने खूप आधी तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहेत.
सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि माझ्या वयाच्यांना खूप सारे प्रेम. तर ॲनिव्हर्सरी आज आहे, परंतु शुभेच्छाचा जो वर्षाव आहे तो कालच चालू आहे.
कालच झाला.
सर्वांच्या प्रेमामुळे आम्ही पहिल्यापासूनच तुमच्यावर म्हणजे हे आहे, फिदा आहोत असं म्हणा काय, तर त्याच्यासाठी खूप सारं मनापासून आभार.
तशी गप्पा आपण नंतर मारूया. आता माझा स्वयंपाक झालाय. जसं मी तुम्हाला म्हणलं, स्वयंपाक झाल्यानंतर हे आपलं असं असतं, धर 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 धर, धावपळ धावपळ धावपळ. मी आता चाललेले आहे माझ्या पुढच्या कामाला. मी डायरेक्टली तुम्हाला भेटेन माहीत नाही, संध्याकाळी दुपारी कधी पण भेटेन. पण हो, तुमचं पुन्हा एकदा मनापासून आभारी. पुन्हा एकदा ज्या काय माझ्या ताई आहेत त्यांनी भरभरून आम्हाला आशीर्वाद दिले, त्यांच्यासाठी सुद्धा हृदयातून आभारी. कसा बाकी
अगं उठते का बघ, तुम्हाला काढता पण नाही.
ए, उठ ना. ए.
काय आम्ही काय तुमचं कर्ज काढले का उठायला? मला एका ताईने सांगितलं, ताई हे बदल, इथे एंट्रीला असं ठेवू नको चाव्या ती. हां जरा तर दादा गेलेले आहेत त्यांच्या त्यांच्या कामावरती. आमची देवपूजा वगैरे जे काय होतं झालं होतं. फक्त आरूची ना आंघोळ झाली ना, मी आरूला नैवेद्य दाखवायला लावते, कारण कसं की पूर्ण सगळं आपणच करतो. आणि एक तर ताई म्हणत होते की आमच्यामध्ये ना बायका पूजाच करत नाही आहेत, जे काय घरगुती म्हणजे रोजची पूजा जी असते ना जेंट्स लोकच करतात. मला पण थोडंसं ते अजब वाटलं आणि मी पण असं ऐकलेलं आहे. आता किती जणांनी ऐकलं न ऐकलं मला माहीत नाही, पण घरातल्या देवघरामधलं जी काही पूजा असते ना ती स्त्रियांनी करू नये, पुरुषांनीच करावी असं पण मी ऐकलेलं आहे. आता त्याच्यामागं कारणं काय असतील ते असतील, मला एवढं कळतं की सेवा कुणीही करावी, मग ती पुरुष असो किंवा स्त्री. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्याजणी कशा आहात? संध्याकाळचं 7चं टायमिंग झाले, मी जस्ट बाहेर पडायला लागलेले आहे. बाहेर पडणार म्हणजे महालक्ष्मी मंदिरात जायचं आहे मला, दर्शन वगैरे घ्यायचं आहे, तिकडे चाललेले आहे. आणि बघूया तुमचे दादा काय काय घेतात काय काय नाही, कारण जसं मी म्हणलं तुम्हाला 2 दिवस चालले, तुम्ही शुभेच्छा देताय भरपूर ॲनिव्हर्सरी, तसं आज आहे, पण आम्ही काही सेलिब्रेशन करत नाही, आम्ही सेलिब्रेशन करतोय उद्या, त्यामुळे मग आजचं एवढं काही नाही आहे. पण मला सकाळी जायचं होतं, सकाळी त्यांचं काम, माझं सगळं काम, त्यामुळं मला दिवसभरात जमलं नाही, त्यामुळं मला सकाळी जमलं नाही.
आजान हो काय? आजान हो
आणि आता संध्याकाळी जायचं म्हणलं तर आले तुमचे दादा तिथनं, मग पुढं चहा पाणी माझा आवरावर. बघा किती वाजलेले, 7 वाजलेले आहेत. तर 7चं टायमिंग झालं आहे, आता जाईपर्यंत वाजतील 7:30. तिथून मग तिथनं दर्शन, मी काय दर्शन असं म्हणजे रांगेतनं घेत नाही आहे, ज्यावेळेला आपलं असं जाते त्यावेळेला मी बाहेरच्या बाहेर दर्शन घेते, कारण आज मंगळवार आहे, रांग किती मोठे काय, त्यात आजी आजोबा आहे, त्यामुळे मला जेवणाचं पण बघायचं आहे. बाकी भाज्या वगैरे सगळं जे आहे ते करून ठेवलेलं आहे, फक्त आल्यानंतर चपात्या करणार आहे. त्यात त्यांना लागतं भाकरीचं पीठ. भैया ती खिडकी झाक, वारं सुटलेलं आहे भरपूर, समोरच्या साईडला इकडे विजा चमकायला लागलेल्या आहेत. माझ्या अंदाजे पाऊस येतोय, आम्हाला गाठतोय का काय?
नाही, तिकडच्या साईडला आणि आपण जाणार तिकडे.
इकडच्या साईडला आहे ना. हां आपण जाणार आहे इकडं, पण शेवटी आता तिकडचा इकडे गेला किती वेळ लागणार आहे. वारे कसलं, दार लाव, दार लाव, दार लाव, गेटवर भयंकर वारं सुटले ताई.
अजून
मग मी नंतर भेटते.
प्रसाद होती तडका लागली. हे काय ताई, इथे काढायच्या पण ताई हो.
उमललेलं नाहीये.
12 वर्षापासून जेव्हा व्रत करत होते ना, तेव्हा खूप सारं जसं जसं मोठं होईल तसं वाटायचं मला की अरे महालक्ष्मीचं आपण कधी दर्शन घ्यायचो, आपल्याला कधी बघायला मिळायचं, कारण आमचे कुठलेही पै पाहुणे वगैरे कोल्हापूरला नाही आहेत. तेव्हा सतत मनामध्ये यायचं. अशा गोष्टी बऱ्याचशा वेळेला येत होत्या. पण एक आमची ट्रिप निघालेली होती, 9वी 10वीला होती त्यावेळेला कोकण दर्शन होतं झालं. मग जाता जाता कोल्हापूरमध्ये दर्शनाला आलो. रातच्या 1 वाजलेल्या सगळं बंद झालेलं होतं. आम्हाला दर्शन मिळालं नाही ना, मंदिर गाभारा काहीच बघायला मिळालं नाही. मग असं विचार येत होते मनात की कधी बघायला मिळेल. पुन्हा 1-2 वर्ष गेली आहेत, त्याच्यानंतर स्थळ आलं कोल्हापूरचं. त्यावेळेला असं मनाला वाटलं की बघा, मनामध्ये वाटायचं आपण कधी महालक्ष्मी बघू. पण आज जिथं आलेलो आहोत तिच्याच नगरीमध्ये, आम्ही करवीर तालुक्यामध्ये येतो आणि प्रॉपर कोल्हापूरमध्ये येतो. असं नाही की आता कोल्हापूर खूप मोठं आहे आणि त्याच्याकडेची गावं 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 गावच असतात, पण एकदम जवळ. आधीचं घर जे आहे ना ते महालक्ष्मी मंदिरापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर, आणि हे जे आहे ते एक 20-25 मिनिटाच्या अंतरावर. म्हणजे काय, कधीही तुम्ही जा कोल्हापूरमध्ये ना, दर्शन हे होतंच. इथं ना मी बऱ्याचशा गोष्टी बघत होते. मला ना क्रिस्टल बॉल बघायचा होता, म्हणून मी क्रिस्टल शोधत शोधत आलेले होते. आणि समोर गेलं ती अष्टलक्ष्मी जो दिवा आहे ना त्याच्याकडे, हा दिवा जो आहे तो ज्या ताईंकडून मी कुंचन घेतलं त्या ताईंकडे सुद्धा मिळतो. मी त्यांच्याकडूनच घेणार आहे, पण म्हटलं तिथं आहे बघावं कसं आहे काय आहे, कारण मी हा दिवा जो आहे तो अजून जवळून बघितलेला नव्हता की कसा दिसतो, काय दिसतो, कशा त्याच्यावरती देवी वगैरे असते. बघितला. जेव्हा त्या ताईंकडून मी ऑर्डर करेन तेव्हा तुम्हाला दाखवेन. त्यांच्याकडे खूप चांगल्या आणि क्वालिटीतल्या वस्तू मिळतात. देवदर्शन छान झालं. आज तुमचा टोपीवाला दादा काय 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 एक एक दिवशी नखरे करायचे काय माहित, कधी काय तर कधी काय. आज काय टोपी असं माझ्या मनाजोगं झालं. मला माहीत नव्हतं वातावरण झालेलं पावसाचं, विजा चमकत होत्या, येतोय न येतोय, पण आलो दर्शनाला, ओटी वगैरे भरली. आता जर मठ लागला जाता जाता मठात घेऊन चला. हां, दादाला जर बघायला गेलं तर बऱ्यापैकी आवडतं ते म्हणजे स्वीटकॉर्नसुद्धा भरपूर आवडतं. म्हणजे असं नाही की ना आवडतं, पण छान आवडतं. आपण म्हणतो ना एक चुटरपुटर जर म्हणलं तर त्याच्यामध्ये एक चिरमुरं, मुरमुरं आणि स्वीटकॉर्न, शेंगदाणं, खारं शेंगदाणं आणि एक ते फुटाणं, लाल पिवळं अशा पद्धतीने आहे. आता असतात बघा, माणूस कितीही त्यांचं वय होऊ दे, काही होऊ दे, आपल्या ज्या आवडीनिवडी ज्या असतात ना त्या माणसाच्या तशाच असतात. असं नाही की माणूस मोठा व्हायला लागला म्हणजे आवडीनिवडी बदलतात. बदलत असतील थोड्याफार, पण जे आपण काही गोष्टी ज्या असतात ना त्या आपल्या बदलत नाही आहेत. हा आहे माधवा रोड, बघू शकता तुम्ही. जेव्हा तुम्ही कधीही महालक्ष्मी मंदिराला याल तर ह्या रोडला नक्की या. छोट्या मोठ्या खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला मिळून जातील. अगदी महालक्ष्मीच्या दाराच्या समोरचा जो दरवाजा आहे ना तो आहे माधवा रोड. म्हणजे जेव्हा तुम्ही जाईल ना त्यावेळेला बऱ्याच जणांचा गोंधळ होतो की नेमका कुठल्या साईडला.
कलर जाणार नाही आणि रेग्युलर घालता येईल अशा कोणते? कशातली, कोणतीतली, यातली? हे जाणार नाही का वरचा कलर?
कलर जात नाही. 100 रुपये.
जात नाही.
नाही, कलर जात नाही.
ही साईज नाही मला.
तुमच्याच काही कमेंट होते की बाहेर जाताना एकच ड्रेस, एकच ओढणी. त्याच्यासाठी मी ड्रेस मटेरियल बघायला आलते. सोबतच म्हटलं तयार काय असतील तर बघावं, पण मला काहीच कळेना कुठलं घ्यायचं कुठलं सोडायचं. मी खूप कन्फ्युजन झाले, म्हणजे माझा डोकंच चालेना नेमकं काय घ्यायचं आणि काय करायचं. आणि त्यात वेळ पण झालेला होता, सगळं बंद पण होत आलेलं. आणि हो, आपल्याला 2-3 ताई ज्या होत्या ना माझ्या भेटलेल्या होत्या, छान वाटलं त्यांच्याशी बोलून भेटून. तर मला ना माझ्या ताईंना विचारायचं आहे की नेमकं घ्यावं तर कशातलं घ्यावं, ड्रेस मटेरियल घ्यावा का तयार अनारकली टाईप घेऊ दे का काय करू दे, थोडंसं ते पण कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तो मला उपयोगाला येईल सल्ला.
आम्ही या दुकानात आलोय ड्रेस घ्यायला, पण दुकानदारच नाही. कुठे आहेत? आले? जातो जातो मग आम्ही.
ती छान अशी पण छानच दिसते.
साडी छान दिसते म्हण, साधे एकदम.
साधे पण तुला चांगल्या दिसते त्या साड्या. एकदम मॅडम होणे वाटते.
मॅडम म्हणे कुठले मॅडम?
अरे ही बारीक आहे हाय बरं.
हलकं फुलकं बरं वाटते.
हा.
तुमच्यासारखी आमची अवस्था झाली. आम्ही तुम्हाला म्हणायचं आ एवढं भारी घालू वाटत नाही ना, साधं साधं लागतंय. आता आम्हाला कळायला लागलंय साधं काय किमतीचं.
करून आणलेलं हेच आहे का न हो?
नाही नाही,
ती पुन्हा घातलं का नाही?
घातलेली की कानातलं.
घातलं.
तर असो, गेले तर आम्हाला घ्यायला काय घेऊन आले बघा.
हे आणलंच होय दीदीला काय मोवायची.
साधा सिंपल.
पहिल्यांदा सांगू, मला वाटलं
पण जाणार नाही ना. हे एल साईज आहे, तुला पण बसते का नाही गॅरंटी कमी आहे.
बसेल की माझं
तर असं हे किट्टोसाठी मी आणलेलं आहे डेली वापरासाठी.
लांबतंय का?
हो.
मग तिला मग बसल, लांबत नसलं म्हणजे.
कारण डेली वापरासाठी ना ते टी शर्ट आणि हे आहेत, पण कधीतरी म्हटलं थोडंफार असावं.
हा. हे बघ, हे बघ.
तर हे काय असं
बसतंय.
मला लूज होईल वाटतं.
ते तुला.
मला नाही.
तिलाच का?
गेलतो मला आणायला काय तर.
हा.
मला काहीच नाही, तुझ्या जावयानं मला काहीच घेतलं नाही.
माझ्या जावयानं तुला काहीच घेतलं नाही, त्याच्या लेकीला तेवढं तो घे म्हणल्याशिवाय घेते आता काय तर. लय ते मऊ आहे आहे का नाही?
हम्म.
मऊ आहे, दिसायला वरनं दिसतंय खरं मऊ आहे.